महाराष्ट्रातील निवडणुकीची रणधुमाळी संपून आता काहीच दिवसावर निकाल येऊन ठेपलाय. येत्या चार जूनला निकाल आहे आणि त्यानुसार महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागावर निकाल काय लागतो याकडे तमाम जनतेचं लक्ष लागलंय. कारण यावेळी महाराष्ट्रातील राजकीय चित्र दरवेळेसारखं साधं आणि सरळ राहिलेलं नाही. दोन मोठ्या पक्षात पडलेल्या फुटीनंतर राज्यातलं राजकारण सगळं अस्ताव्यस्त झालेलं पाहायला मिळतंय आणि त्याचाच इफेक्ट जो आहे तो येत्या चार जूनला निकालात स्पष्ट दिसून येणार आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात निकाल काय लागू शकतो याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय JAN MAN TAK Marathi. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो, जर आपण या व्हिडिओवरती आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुमच्या मित्रपरिवारांना शेअरसुद्धा करा आणि त्याचबरोबर आठवणीनं या चॅनलला लाईकसुद्धा करायला विसरू नका. तर बघूयात नेमका अंदाज काय असणार आहे.
तर सुरुवात करूयात नागपूर लोकसभा मतदारसंघातून. या लोकसभा मतदारसंघात भाजपकडून नितीन गडकरी तर काँग्रेसकडून विकास ठाकरे यांच्यात थेट लढत झाली होती. या निवडणुकीत नितीन गडकरी आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यानंतर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून अशोक नेते तर काँग्रेसकडून नामदेव किरसान यांच्यात थेट लढत झाली होती. या लढतीत काँग्रेसचे नामदेव किरसान हे आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात सुधीर मुनगंटीवार हे भाजपकडून तर काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर यांच्यात थेट लढत झाली होती. या लढतीत धानोरकर ज्या प्रतिभा धानोरकर आहेत या आघाडीवर राहतील असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. गोंदिया भंडारा लोकसभा मतदारसंघात सुनील मेंढे हे भाजपकडून होते तर प्रकाश पाडोळे हे काँग्रेस तर संजय कुंभलकर हे बहुजन समाज पार्टीकडून या निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत सुनील मेंढे हे आघाडीवर राहतील असाही अंदाज व्यक्त केला जातोय. यानंतर रामटेक लोकसभा मतदारसंघात राजीव पारवे शिंदे गटाकडून तर श्यामकुमार बर्वे काँग्रेसकडून तर किशोर गजभिये हे ते वंचित बहुजन आघाडीकडून या निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत राजू पारवे हे आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. हिंगोली लोकसभा मतदारसंघात चुरशीची लढत होती. या लढतीत शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत नागेश पाटील आष्टीकर हे आघाडीवर राहतील असा देखील आता अंदाज व्यक्त केला जातोय. तर परभणी लोकसभा मतदारसंघात रासपच्या यांच्याकडून महादेव जानकर तर ठाकरे गटाकडून संजय जाधव यांच्यात थेट लढत झाली होती. या लढतीत आणि अटीतटीच्या सामन्यात संजय जाधव जे आहेत ते आघाडीवर राहतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातोय. त्यानंतर लो वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून जे विद्यमान खासदार रामदास तडस तर राष्ट्रवादीकडून म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून अमर काळे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत राष्ट्रवादीचे अमर काळे हे आघाडीवर राहतील असा अंदाज अंदाज व्यक्त केला जातोय. अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजपकडून नवनीत राणा, काँग्रेसकडून बळवंत वानखेडे तर प्रहारकडून दिनेश बुब यांच्यात तिरंगी लढत झाली. या लढतीत भाजपच्या नवनीत राणा या आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपकडून अनुप धोत्रे, काँग्रेसकडून अभय पाटील तर वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते.
तर भाजपचे अनुप धोत्रे जे आहेत हे आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार प्रतापराव जाधव हे शिवसेना शिंदे गटाकडून तर नरेंद्र खेडकर हे शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते, तर रविकांत तुपकर हे अपक्ष म्हणून निवडणूक लढले होते. या लढतीत नरेंद्र खेडकर आणि रविकांत तुपकर यांच्यात अटीतटीचा सामना होईल, पण यात शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडकर हे आघाडीवर राहतील असं बोललं जात आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून राजश्री पाटील तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजय देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात होते. त्या लढतीत शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख हे विजयी होतील किंवा ते आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. नांदेड लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर यांच्या विरोधात काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर बीड लोकसभा मतदारसंघात भाजपकडून पंकजा मुंडे तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून बजरंग बाप्पा सोनवणे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत पंकजा मुंडे, अजित आणि जे आहेत ते बजरंग सोनवणे यांच्यात अटीतटीचा सामना झाला, पण पंकजा मुंडे ह्या आघाडीवर राहतील असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपकडून मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर तर वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत रवींद्र धंगेकर हे आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय होईल किंवा हे आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपकडून संजय काका पाटील, शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील तर अपक्ष म्हणून विशाल पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. यात संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यात अटीतटीचा सामना होईल, पण संजय काका पाटील यांचा विजय होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. रायगड लोकसभा मतदारसंघात सुनील तटकरे आणि अनंत गीते यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत अनंत गीते शिवसेना ठाकरे गट यांचा विजय होईल किंवा ह्या आघाडीवर राहतील असा अंदाज बांधला जातोय. तर बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या गटाकडून सुप्रिया सुळे तर अजित पवार यांच्या गटाकडून सुनेत्रा पवार या यांच्यात निवडणुकी खूप रंगतदार झाली किंवा अटीतटीची झाली आणि या निवडणुकीत जे आहे ते शरद पवार आपला जो गड आहे तो कायम राखतील आणि सुप्रिया सुळे या निवडून येतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गट विनायक राऊत तर भाजपकडून ना नारायण राणे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. यात शिवसेना ठाकरे गटाचे विनायक राऊत हे आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर सोरा सोलापूर जे आहे ते सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून राम सातपुते तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. या लढतीत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे ह्या विजयी होतील किंवा त्या आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता लातूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून जे विद्यमान खासदार होते सुधाकर शृंगारे ते आणि काँग्रेसकडून जे होते ते शिवाजीराव काळगे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. इथंही अटीतटीचा लढत पाहायला मिळाली, पण या ठिकाणी भाजपचे सुधाकर शृंगारे हे आघाडीवर राहतील किंवा ते विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर धाराशिव लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून अर्चना पाटील तर शिवसेना ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. ओमराजे निंबाळकर शिवसेना ठाकरे गट हा तिथं विजय होईल किंवा ते आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. सातारा लोकसभा मतदारसंघात छत्रपती उदयनराजे भोसले हे भाजपकडून तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून शशिकांत शिंदे यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत उदयनराजे भोसले भाजप यांचा विजय होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून संजय मा मंडलिक तर काँग्रेस गटाकडून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्यात लढत झाली, पण श्रीमंत शाहू महाराज यांचा विजय होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून धैर्यशील माने, शिवसेना ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत धैर्यशील माने हे विजयी होतील किंवा ते आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजोग वाघोरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत शिवसेना ठाकरे गटाचे संजोग वाघोरे हे विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत निलेश लंके राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार गट हा विजयी होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे रा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद चंद्र पवार गटांच्याकडून अमोल कोल्हे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत अमोल कोल्हे यांचा विजय होईल किंवा ते आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजपकडून हिना गावित तर काँग्रेसकडून गोपाल पाडवी यांनी निवडणूक लढवली. या लढतीत गोपाल पाडवी हे आघाडीवर राहतील. जळगाव लोकसभा मतदारसंघात भाजपकडून स्मिता वाघ तर शिवसेना ठाकरे गटाकडून करण पवार यांच्यात लढत झाली. सामना होईल असा अंदाज असला तरी स्मिता वाघ या विजयी होतील किंवा ते आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. जालना लोकसभा मतदारसंघात भाजपकडून रावसाहेब दानवे तर काँग्रेसकडून कल्याण काळे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. यावेळेस रावसाहेब दानवे यांना ही निवडणूक जड जरी गेली असली तरी देखील रावसाहेब दानवे यांचा या ठिकाणी विजय होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून रक्षा खडसे तर शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून श्रीराम पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे रक्षा खडसे यांचा विजय होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेसकडून वर्षा गायकवाड तर भाजपकडून उज्ज्वल निकम हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे काँग्रेसच्या वर्षा गायकवाड ह्या आघाडीवर असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत किंवा त्यांचा विजय देखील होईल अशी देखील शक्यता व्यक्त केली जाते आहे. दक्षिण मध्य मुंबईतून शिवसेना शिंदे गट यांच्याकडून राहुल शेवाळे तर शिवसेना ठाकरे गटाकडून अनिल देसाई यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत अनिल देसाई हे आघाडीवर राहतील. तर दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत आणि यामिनी जाधव यांच्यात थेट लढत झाली. येथे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत यांचा विजय होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता छत्रपती शिवाजीनगर संभाजीनगर सॉरी छत्रपती संभाजीनगर येथे लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे, एम I एमकडून इम्तियाज जलील आणि शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. तर चंद्रकांत खैरे हे आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपकडून कपिल पाटील तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून सुरेश म्हात्रे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भाजपचे कपिल पाटील हे विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेने चे शिवसेना शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे तर शिवसेना ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. येथे श्रीकांत शिंदे विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर ते आघाडीवर देखील राहतील असा देखील चर्चा आहे. आता ठाणे लोकसभा मतदारसंघात जे आहेत शिवसेना ठाकरे गटाकडून राजन विचारे तर शिवसेना शिंदे गटाकडून नरेश म्हस्के हे निवडणुकीच्या रिंगणात होते. इथे शिवसेना ठाकरे गटाचे जे राजन विचारे आहेत हे विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. उत्तर मुंबईतून भाजपकडून पियुष गोयल तर काँग्रेसकडून भूषण पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. तर इथं भाजपचे जे पियुष गोयल आहेत हे विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर उत्तर पश्चिम मुंबईतून अमोल कीर्तीकर आणि शिवसेना ठाकरे गटाचे जे उमेदवार आहेत अमोल कीर्तीकर हे विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. उत्तर पूर्व मुंबईतून भाजपकडून महिर कोटेचा आणि शिवसेना ठाकरे गटाकडून संजय दिना पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. इथे शिवसेना ठाकरे गटाचे संजय दिना पाटील हे विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपकडून सुभाष भामरे तर काँग्रेसकडून शोभा बच्छाव या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. येथे भाजपच्या सु सुभाष भामरे हे विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपच्या भारती पवार आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे भास्कर भगरे यांच्यात या निवडणूकच्या रिंगणात हे दोघंजण होते. येथे भारती पवार विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर पालघर लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून भारती कामठी आणि भाजपकडून हेमंत सावरा हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे कोण विजयी होईल याचा अजून अंदाज आला नाही किंवा त्याची चर्चाही नाही. पण नाशिकमधून शिवसेना ठाकरे गटाचे जे राजाभाऊ वाजे तर शिंदे गटाचे जे हेमंत गोडसे आहेत हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात थेट लढत झाली. इथं जे आहे ते शिवसेना ठाकरे गटाचे जे उमेदवार होते भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. एकूणच हे सगळं अंदाज आपण पाहिला आहे, तर आपण आपलं मत आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. कोण विजयी होईल, कोण पराभूत होईल हे देखील आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका आणि पाहत राहा JAN MAN TAK Marathi.